Good morning. आणि इथे झाली होती सकाळ. त्याचबरोबर सकाळी सकाळी लवकर उठून मी छान असा व्हिडिओ कॅप्चर केला तो माझ्या गावचा आणि मस्त असं गावातलं माझ्या मळ्यातला सुंदर असं घरासमोरच मळा आहे, त्यामुळे मळ्यातलं हिरवं पीक, पिकाने भरलेले शेत हे खूप सुंदर असं वाटतं. तर प्रत्येकाला हवं हवं वाटणारं असं आपलं गाव असतं, छोटं का असेना पण ते खूप मनाला भावणारं. गव्हाने भ भरलेलं पूर्ण शेत, गहू जसे डोलताय वाऱ्यावरती, हे बघून खूपच मनाला भारी वाटलं आणि आनंद घेतला.
Hi, welcome back to Priya's Marathi vlog. आणि मी आलेली आहेत माहेरी. तर माझ्या माहेरी गावची यात्रा आहेत, मोठं जागृत देवस्थान आहे, त्या देवाची यात्रा आहे. तर आम्ही तिकडे जातोय आता आणि इथे उर्वी पण माझ्यासोबत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत. तुम्ही पुढे लॉगमध्ये कंटिन्यू राहा, भरपूर काही यात्रेमध्ये बघायला मिळणार आहे. चला.
भाऊ आणि मी आणि उर्वी आम्ही निघालो यात्रेत जाण्यासाठी. माहेरी आली होती, इथे माहेरच्या गावची देवाची यात्रा होती. याआधी मी तुम्हाला हे मंदिर दाखवलेले आहेत. इथे फेब्रुवारी महिन्यामध्ये खूप मोठी अशी यात्रा असते आणि सिन्नर तालुक्यामधलं हे खूप मोठ मोठं आणि प्रसिद्ध हे म मंदिर आहे. या देवाचं श्री महाळोबा महाराज नाव आहेत आणि इथे नवसाला पावणारा देव आहे हा. सगळ्या मनोकामना तुमच्या पूर्ण होतात आणि नवसही इथे फेडले जातात, केले जातात. त्यासाठी भरपूर लोक ला खूप लांबून लांबून येतात. यात्रा इथे खूप अशी भरलेली होती आणि दुपारची वेळ होती, साडेबारा वाजता आम्ही यात्रेत आलो. बघा, हे श्री महाळोबा मंदिर दोडी बुद्रुक, सिन्नर तालुक्यात दोडी गावामध्ये हे मंदिर आहे. ज्यांना कोणाला जायचं असेल ना तुम्ही नक्की जाऊ शकता. आम्ही आतमध्ये आलो आणि दर्शनला लाईन लागलेली होती, तर मी दर्शनामध्ये उभी राहिली आणि हे दर्शन घेण्यासाठी आम्ही इथे उभं होतो. बघा, जसं मी तुम्हाला बोलली, नवसाला पावणारा देव आहे, तर इथे प्रत्येक रविवारी आणि ह्या देवाला नवस करणारे लोक येतात आणि ते त्यांचा नवस फेडतात. त्याच नवसाचे हे नैवेद्य, दिवे वगैरे असतात, नारळ असतात. जागृत देवस्थान आहेत. दर्शन घेतल्यानंतर आम्ही आतमध्ये यात्रेमध्ये फिरायला लागलो आणि इथे वस्तू वगैरे छोट्या मुलांच्या उर्वीला घ्यायचं होतं, तर तिला छान छान असं यात्रेमध्ये मी फिरवलं.
यात्रा फिरण्यात ना फार अशी मोठी मजा असते.
यात्रा छोटी असो मोठी असो किंवा व्यक्ती लहान असो मोठं असो, पण जर गावची यात्रा असेल ना खूप हवी हवीशी वाटते आणि तिथे नक्कीच जावंसं वाटतं, कारण ते लहानपणापासून आपला एक आनंदच वेगळा असतो यात्रेत जाण्याचा.
वस्तू का घेईना का नसेना पण आहे ना यात्रेमध्ये फिरणं ही ना फार मज्जा येते. कारण लहानपणापासूनच यात्रेमध्ये जाण्याचा आनंदच वेगळा असतो. कितीही मोठं झालं तरी गावची एक यात्रा.
खूप फिरलो, त्यानंतर ऊन होतं, मग आम्ही इथे ज्यूस प्यायलो. ती यात्रेमध्ये तुम्ही कधी ज्यूस, पाणीपुरी असं काही काही पिण्याचा आनंद घेतात का? मला नक्की सांगा. आणि आम्ही तोच आनंद घेतला. ऑरेंज आणि पायनॅपलचा ज्यूस होता, मी पायनॅपलचा ज्यूस घेतला. ज्यूस मस्त होता, पिला. त्यानंतर प पुन्हा एकदा आम्ही यात्रेत फिरण्यासाठी निघालो. आणि आता यात्रेतला खाऊ घेतला नाही तर विषय राहिला का? गरम गरम जिलेबीचा आनंद घेतला. गरम गरम जिलेबी बनत होती, तीच आम्ही पॅक करून घेतली मस्त. भरपूर असे स्टॉल होते भुजाऱ्याचे, तिथून आम्ही सगळं काही खाण्यासाठी घेतलं. उर्वीला या लॅडरमध्ये बसवलं. त्यानंतर तिने छान असा आनंद घेतला एक अर्धा तास. आणि मग इथेच आमची यात्रा संपूर्ण संपन्न झाली आणि आम्ही पुन्हा घरी जाण्यासाठी निघालो. तर हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर.